आज मी तुम्हाला पावसाळ्यामध्ये उगवणाऱ्या ज्या रानभाज्या आहेत त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. भारंग नावाची जी भाजी आहे ती कोकणामध्ये साधारण पहिल्या पावसामध्ये उगवायला सुरुवात होते आणि पहिल्या 15 दिवसामध्ये ती बऱ्यापैकी कोवळी असतानाच त्याची भाजी केली जाते. ही भाजी आपल्या पोटाच्या विविध विकारांसाठी खूप चांगली असते. त्याच्यामुळे साधारणपणे भारंगीची भाजी या पहिल्या 15 दिवसाच्या पावसाळ्यानंतर जी उगवली जाते ती कोकणातल्या हरेक घरामध्ये, म्हणजे लहान थोर या सगळ्या वयोगटामध्ये ती भारंगीची भाजी बनवून किंवा त्या भारंगीचं जे कडू पाणी असतं ते सुद्धा अगदी सगळी लहान मुलं अगदी नाक दाबून त्यांना पाजलं जातं. एवढ्यासाठीच ते पाजलं जातं कारण वर्षातून एकदाच या गोष्टी मिळतात आणि त्या अगदी कोवळ्या असतानाच त्याची भाजी किंवा त्याचं पाणी हे पिणं हे चांगलं हेल्दी समजलं जातं. त्याच्यामुळे मला वाटतं की भारंगेची भाजी सगळ्यांनी एक एकदा तरी वर्षातून खायला हवी. आता भारंगेची भाजी काय काय करतं तर भारंगेची भाजी हे पोटाचे विविध विकार म्हणजे पोटदुखी, अमांश, कृमी म्हणजे जंत हे तुम्हाला कमी करायला मदत करतं. पोटदुखी, पोटफुगी यासाठी सुद्धा भारंगेची भाजी अत्यंत गुणकारक आहे. मला वाटतं की एवढं जरी प्रत्येकाने वर्षातून एक एकदा भारंगेची भाजी जेव्हा जेव्हा त्यांना उपलब्ध होईल तेव्हा तेव्हा त्यांनी करून खावी आणि त्याचं नक्की उकडलेलं पाणीसुद्धा अगदी टाकून न देता त्याचंही आपण प्राशन करावं की जेणेकरून तुम्हाला पोटाच्या व्याधी होऊ शकणार नाहीत. आणि ह्या वर्षातून एकदाच मिळणाऱ्या गोष्टी असल्यामुळे आत्ता जो सीझन चालू आहे त्याला अगदी अनुकूल अशा या भाज्या आहेत. त्याच्यामुळे भारंगीचं पाणी आणि भारंगीची भाजी नक्की तुम्ही खाऊन बघा आणि कमेंटमध्ये आम्हाला सांगा की तुम्हाला ती भाजी आवडली आहे की नाही.